AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
भाजपचे ज्येष्ठ नेते सीताराम भांगरे यांनी मीडियाबद्दल चुकीचे वक्तव्य केले, याचा महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला असून राज्य सरचिटणीस विश्वासराव आरोटे यांनी पत्रकारांविषयी असे बोलणे हे ज्येष्ठ नेत्याला शोभत नाही. बातमी ही बातमी असते, बातमी कोणी सांगत नाही आणि कोणी विचारू पण नाही. लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून पत्रकारिता ही आपली बाजू भक्कमपणे मांडत असते, मात्र काही नेते याचा विपर्यास करतात. सीताराम भांगरे यांनी पत्रकारांची माफी मागितली आहे, त्यामुळे या विषयावर पडदा पडू शकतो, परंतु पत्रकारांना विनाकारण बोलणे चुकीचे आहे. यापुढे अशी गोष्ट त्यांच्याकडून होणार नाही, कारण ते ज्येष्ठ नेते आहेत आणि भाजपचे निष्ठावान कार्यकर्ते आहेत. A V P news, Sunil Shenkar, Akole, Ahmednagar.
नमस्कार. काल भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते तथा अहमदनगर जिल्हा सरचिटणीस सीताराम पाटील भांगरे बाबा, खरं आदराने आपण सर्व त्यांना एक ज्येष्ठ नेता मानतो, एक बहुजन समाजाचं एक चांगलं नेतृत्व आहे. मात्र त्यांनी काल भारतीय जनता पक्षाची बैठक काल अकोले येथे संपन्न झाली. त्यानंतर एका वृत्तवाहिनीला पत्रकारांबद्दल त्यांनी जे अशोभनीय असा शब्द वापरला, या घटनेचा मी राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने, संपूर्ण सर्व पत्रकारांच्या वतीने त्यांचा निषेध करतो. खरं तर लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून पत्रकारांकडे पाहिलं जातंय आणि हे सर्व करत असताना पत्रकाराने कोणती बातमी द्यावी, कोणती देऊ नये किंवा पत्रकाराला मिळालेल्या बातमीचा स्रोत हा कुठून प्राप्त होतो हा कुणालाही विचारण्याचा अधिकार नाही. याचं कारण पत्रकारांना मिळालेली वस्तुस्थिती कुणाही तरी स्रोत असतो, त्या स्रोताच्या माध्यमातून पत्रकार त्या वृत्ताला प्रसिद्धी देण्याचं काम करत असतो. काल जे वक्तव्य त्यांनी केलं आणि आज माफी पण मागितली. खरं तर अशा ज्येष्ठ नेत्याकडून हे असं कृत्य व्हायला नको होतं, कारण अकोले तालुक्यातील पत्रकारिता ही संपूर्ण राज्याला परिचित आहे. या भागातील सर्व सोशल मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, यामध्ये काम करणारे सर्व पत्रकार बांधव हे नेहमी सर्वांना सहकार्य करत आहेत. कारण भारतीय जनता पार्टीमध्ये ते म्हणतात का मी पन्नास वर्ष काम केलेलं आहे, पण एक लक्षात असू द्यावं का पन्नास वर्षाच्या योगदानामध्ये पत्रकारांचं देखील आपल्याला आपल्या पक्षाचं संघटन असेल, आपल्या सर्वच बाबतीमध्ये पत्रकारांनी देखील आपल्याकडे चांगलं सहकार्य केलं, मात्र त्याची परतफेड त्यांनी या भाषेत करणं हे उचित नव्हतं. जे काय असं त्यांनी ते बोलण्याची जी त्यांची भाषा ही भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी आता तरी सुधारली पाहिजे. कारण केंद्रामध्ये आत्ताचं ज्यांचं जे सरकार आले त्या सरकारमध्ये असलेली हुकुमशाही ही संपूर्ण देशाने त्यांना दाखवून दिली. तरी देखील या नेत्यांचा बोलण्याचा आवाका अजून संपत नाही. आम्ही संपूर्ण पत्रकारांच्या वतीने सीताराम बाबा भांगरे आम्ही आजही त्यांना आमची जी संस्कृती, आम्ही चांगल्या संस्कृतीत वावरतो. दैनंदिन सर्वच राजकीय नेत्यांबरोबर सर्वच पत्रकारांचे चांगले संबंध आहेत. मात्र ही अत्यंत खालची जी भाषा त्यांनी वापरली ही भाषा त्यांना अशोभनीय आहे आणि यापुढील काळात कोणीही असो त्यांनी पत्रकारांबरोबर सलोख्याचे संबंध असून द्यावेत. आम्ही देखील चांगल्या प्रकारे त्यांना सहकार्य करत असतो. मात्र त्यांनी जर पुन्हा कोणी पत्रकारांच्या बाबतीत काही चुकीचं बोलण्याचा प्रयत्न केला तर आम्ही तालुक्यातील सर्व पत्रकार, तालुक्यातील नव्हे तर राज्यभरामध्ये आम्ही सर्व संघटनेमध्ये काम करणारे तळमळीचे कार्यकर्ते आहोत. आम्ही देखील ऊन पावसाळे बघितलेले आहेत. संघर्षातून आम्ही देखील पत्रकारिता केलेली आहे आणि आम्ही आजही तुमच्या सर्वच पक्षाच्या चांगल्या बातम्यांना आम्ही सहकार्य करतो. याचा अर्थ तुम्ही आम्हाला काही विकत घेतलं नाही, त्यामुळे कोणीही उठायचं आणि पत्रकारांबद्दल बोलायचं ही भाषा योग्य नाही. यापुढील काळात हे खपवून घेतलं जाणार नाही. आणि सीताराम पाटील भांगरे यांना मी सांगण्याइतका हे नाही, पण त्यांनी देखील यापुढील काळात पत्रकारांच्या बाबतीमध्ये जे काही बोलायचं असेल तर ते चांगल्या प्रकारे बोलावं, नाहीतर बोललं नाही तरी चालेल. कारण पत्रकारांनी गेल्या पंधरा दिवसापूर्वी लोकसभा निवड विधान लोकसभा निवडणुकीमध्ये अनेक जण येतात जातात याबद्दल काही लिखाण केलं असेल तर तो लिहिण्याचा त्याचा अधिकार आहे. आपल्याला जर रुचत नसेल आणि त्या बातम्यांमुळे आपल्याला किंवा आपल्या पक्षातील काही नेत्यांना याची अडचण निर्माण होत असेल तर मग पत्रकारांनी सत्य परिस्थिती लिहायची नाही का? मग पत्रकारांना देखील काहीतरी स्रोत प्राप्त होतो, त्यानुसारच ते बातमी देत असतात. त्यांनी सांगितलं का आगामी लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये ह्या तालुक्याचे आमदार यांनाच उमेदवारी मिळू शकते असं लिहिलं आणि मग हे कुठे जाणार, कुणाच्या दारी जाणार, हे फक्त अंदाज वर्तवला. हे लोकांना देखील या तालुक्यामध्ये परिवर्तन व्हावं अशी अपेक्षा असेल, असं कोणतरी पत्रकारांना बोललं असेल म्हणून पत्रकारांनी लिहिलं असेल, तर एवढ्या मुंग्या यायचं काही काम नाही. ज्यावेळेस या राज्याचे माजी मुख्यमंत्री म्हणून यांना देखील आमचे ज्येष्ठ पत्रकार आत्रे यांनी एक प्रश्न विचारला होता आणि त्यावेळेस त्या मुख्यमंत्र्यांनी देखील त्यांना समर्पक उत्तर दिलं. म्हणून या देशातील पत्रकारिता आजही चांगल्या प्रकारे आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी पत्रकारांच्या बाबतीत काही उन्माद करू नये, हीच आमची त्यांना एक सहकार्याची सबुरीचा सल्ला आहे. आणि यापुढील काळात जर आपण जशाच तसे उत्तर देण्याची देखील आमच्या ताकद आहे, कारण आम्ही देखील ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचे सुपुत्र आहोत. आम्हाला देखील ऊन पावसाळे चांगले माहीत आहेत, कारण पत्रकारिता करत असताना आम्ही चांगल्याला चांगलं म्हणणं, वाईटाला वाईट म्हणणं ही आमची संस्कृती आहे. यापुढील काळात कोणत्याही नेत्यांनी पत्रकारांबद्दल अपशब्द वापरू नये हीच आमची विनंती राहील. पुन्हा एकदा सीताराम पाटील भांगरे बाबा, आजही आम्ही त्यांना बाबा म्हणतो, म्हणून बाबांनी कोणत्याही प्रकारचा पत्रकारांबद्दल जी बावळट जी भाषा वापरली ही त्यांना शोभत नाही. या घटनेचा मी राज्य पत्रकार संघाच्या वतीने, संपूर्ण राज्यातील पत्रकार संघाच्या वतीने त्यांचा निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बाबासाहेब, जय भीम.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.